Rahaupdatenews.
मेहनत व चिकाटीच्या जोरावर आई वडिलांचे स्वप्न पोलीस बनून केले पूर्ण. पाडळसे, तालुका यावल येथील अत्यंत गरीब परिस्थिती असलेले नसीर मुसा पटेल हे आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह एक छोटीशी किराणा दुकान चालवून करतात. त्यांचा मुलगा खालिक नसीर पटेल याने हलाखीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण पूर्ण करून पोलीस भरतीसाठी खूप मेहनत घेतली. रोज सकाळी 4 वाजता उठून रनिंग, नियमित व्यायाम, खूप मेहनत घेत जिद्दीने व चिकाटीने त्याने पुणे येथील भरतीत तो SRPF मध्ये पोलीस झाला व आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले. त्याला मिळालेल्या यशाबद्दल त्यास आजी, आई, वडील, काका, चुलत काका, मित्रपरिवाराने शुभेच्छा देत खालिक पटेलचा सत्कार केला व आजोबा शब्बीर हुसेन पटेल यांनी खालिक पटेल यास शुभ आशीर्वाद दिला आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.